अजित पवारांची प्रतिक्रिया ये थे थे येते थेट तिकडे जाऊयात मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले आम्ही सगळ्यांनी तिथं असे भूमिका घेतली जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही कारण ही निगृह हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपून घेणार नाही आणि त्याच्यामुळे कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे खरोखरीच ही घटना अतिशय निगृह आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे कुणा कुणी सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो कुणी त्रेस्ता असो ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही बीड तिथं अतिशय चांगले एसपी पाठवलेले आहेत पत्रकार मित्रांनो तुम्ही पण चौकशी करा की या वेळेसचा पाठवलेला एसपी एस कडक आहेत की नाही त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या पूर्ण अधिकार दिलेला पालकमंत्री ज्या राज्यामध्ये पालकमंत्रीपदं मंत्रीपद मंत्री डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो पाठिंबाच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडे तो अधिकार होता कारण ते राज्याचे प्रमुख होते आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचा ते अधिकार आहे त्यांनी थोडस एक गोष्ट खरी आहे निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं आता यायला काही वेळ लागला त्याच्यानंतर खातेवाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या हे जा पालकमंत्रीपदाचा परंतु आज काहीतरी पानिपातला गेलेले आहेत मुख्यमंत्री उद्या आपल्याकडे प्राईम मिनिस्टर येत आहेत दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेटणार आहेत त्यांनी वेळ पण दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पण दिवसभर त्यांचं वेलकम केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर पण आणि दावसला पण मला वाटतं एकोणीस तारखेला त्यांना जायचं आहे एकोणीस तारखेला ते दावसला जाणार आहेत त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आणि मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत शेतकरी भेटलेले होते हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात धनंजय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराड्यांनी पैसे शे घेतले शेतकऱ्यांकडून त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत त्याची चौकशी करण्यात यावी जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू मी आता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले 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 पण शेतकऱ्यांनी तसेच मग तेच म्हणतो ना मी पण शेतकरी आहे बाबा मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो मी काय करतो तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता मी इतकं स्पष्ट सांगतो सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केलेला नाहीये महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे आपल्या आजूबाजूला कोण आहेत कसे वागतात कसे बोलतात लोकांशी कसे संबंध ठेवतात त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे या संदर्भामध्ये आता ज्या काही इन्क्वायऱ्या चालल्यात किंवा आपण जे म्हणताय कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जर कुणाला काही लाच द्यावी लागली असेल आणि त्या त्याचे पुरावे असतील तर ते आम्हाला द्या आम्ही त्याची चौकशी करू आणि दोषींना त्या ठिकाणी शासन करू त्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही तर जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होणारच कुणालाही सोडणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे बीडमधल्या सगळ्या घडामोडींवरती अजित पवार यांची प्रतिक्रिया घेत होती Thank oh. you.